पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तपासातून एक अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना सैन्य प्रशिक्षण देऊनच पाकिस्ताननं पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पाकिस्तानी लष्कराच्या काही माजी कमांडर्सनी दहशतवाद्यांना विशेष प्रशिक्षण दिलं होतं. भारताचं अधिकाधिक नुकसान करण्याचा त्यांचा हेतू होता. जेलमधील लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांनी ही माहिती दिली. पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेल्या सर्व दहशतवाद्यांना पाकिस्तानी सैन्यानं प्रशिक्षण दिलं. पाक लष्कराच्या माजी अधिकाऱ्यांकडून दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिल्याचं उघड झालंय. पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांनी लष्करी डावपेच आणि तंत्रज्ञान शिकवले. काश्मीरमध्ये अस्थिरता निर्माण करणं आणि अधिकाधिक नुकसान पोहोचवण्याचा उद्देश होता. जेलमधील लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांकडून ही माहिती पुढे आली. त्यामुळे पुन्हा एकदा पहलगाम हल्ल्याच्या निमित्तानं पाकिस्तानचा पर्दाफाश झालाय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे पर्यटकांवर झालेल्या भीषण हल्ल्याचं नवीन सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. साम टीव्हीवर आपण ती दृश्य पाहू शकतोय. 22 एप्रिलला झालेल्या हल्ल्यानंतर दहशतवादी जवळच्या जंगलात पळून गेले होते. मात्र हल्ल्यातून बचावलेले पर्यटक आणि स्थानिक नागरिक सुरक्षेसाठी मार्केटच्या दिशेने धावले. हे या नवीन फुटेजमधून स्पष्ट झाले. या फुटेजमुळे हल्ल्याच्या तपासाला नवी दिशा मिळाली. पहलगाममधील 22 एप्रिलच्या दहशतवादी हल्ल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. 3 वाजून 40 मिनिटांचा हा सगळा घटनाक्रम आहे. बैसरन मेडोजवळील पर्यटक आणि स्थानिक लोक जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळतानाचा हा व्हिडिओ आहे. पर्यटक, स्थानिक नागरिक सुरक्षेसाठी मार्केटच्या दिशेने धावल्याचं नवीन फुटेजमधून स्पष्ट झाले. नव्या सीसीटीव्हीमुळे पहलगाम हल्ल्याच्या तपासाला आता नवी दिशा मिळणार आहे.